नमस्कार मंडळी, पुणे ते जिंजीपर्यंतच्या प्रवासाचा आपला चौथा टप्पा सुरू झालेला आहे. अ, बंगळुरूहून आपण निघालेलो आहोत अ, जिंजीपर्यंत जाण्यासाठी आता आणि जवळजवळ एकशे त्र्याण्णव किलोमीटरचं अंतर अ, इथून बाकी आहे. अ, सकाळीच आपण बंगळुरूहून अ, सुरुवात केली होती प्रवासाची. आता दुपार झालेली आहे आणि जेवण करून आता आपण निघणार आहोत अ, जिंजीपर्यंत आणि उद्या अ, सकाळपासून आम्ही अ, जिंजीगड पाहण्यासाठी सुरुवात करणार आहोत. हम्म.
Arunachaleshwar temple, Raja Gopuram.
नमस्कार मंडळी, स्वराज्याची तिसरी राजधानी दुर्ग जिंजी या गडाच्या पायथ्याशी आपण पोचलेलो आहोत. संध्याकाळचे साडेसहा झालेले आहेत आणि आज आपण जिंजी या शहरामध्ये स्टे करणार आहोत आणि उद्या जिंजी हा गड पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्याची धुरा समर्थपणे सांभाळली आणि जिंजी या गडाला राजधानी केली.